नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आम्ही तुम्हाला असं सौंदर्य दाखवणार आहोत भारताचं, जे आत्तापर्यंत आपण कधीही कुठेही बघितलं नसेल. आम्ही अशा ठिकाणी आहोत की जे क्षेत्र जे आहे हे संपूर्णपणे अभयारण्याच्या मध्यभागी असलेलं क्षेत्र आहे आणि या क्षेत्राचं नाव आहे श्री अमृतेश्वर मंदिर Ratanwadi. ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर मी तुम्हाला काही नावं सांगतो जी तुम्हाला नक्की ऐकलेली असतील तुम्ही, म्हणजे हे स्थान नेमकं कुठं आहे हे तुम्हाला समजेल. या स्थानाच्या आजूबाजूला जर बघितलं तर एका बाजूला आपल्याला कळसुबाईचं शिखर आहे, दुसऱ्या बाजूला हरिश्चंद्रगड आहे आणि तिसऱ्या बाजूला ratangad नावाचा किल्ला आहे. या तीन स्थानांच्या मध्ये आणि अजून एका बाजूला जर ह्या डाव्या बाजूला बघितलं तर Bhandardara धरण सुद्धा आहे. म्हणजे Bhandardara धरणाच्या बाजूला त्याच्या बॅकवॉटरच्या बाजूला असलेलं हे अतिशय सुंदर दुर्गम भागातलं मंदिर आज आपण बघणार आहोत. या मंदिरामध्ये अतिशय सुबक आणि सुंदर नक्षीकाम आहे, जे बघून तुम्ही थक्क होणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला विनंती आहे. आता आपण जे बघत आहोत हे मंदिराचं समोरच्या बाजूने दिसणारं अतिशय सुंदर असं दृश्य आपण बघत आहोत. हा मंदिराचा दुसऱ्या बाजूचा असलेला म्हणजे मागच्या बाजूला असलेला प्रवेशद्वार आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सभामंडप लागतं आणि सभामंडपाच्या पलीकडे गर्भगृह आहे. जे मगाशी आपण प्रवेशद्वार बघितलं आणि गर्भगृह बघितलं ते ह्या ठिकाणी आत गेल्यानंतर आतमध्ये दिसतं. आता आपण थोडंसं या समोरच्या बाजूच्या जवळ जाऊन समोरच्या बाजूला बघण्यासारखं काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता ही समोरची बाजू उजव्या बाजूपासून डाव्या बाजूपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. मधल्या पट्ट्यामध्ये सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, खाली सुद्धा काही नक्षीकाम फुलं कोरलेली आहेत. आता हे मुख्य प्रवेशद्वार आहे, हे सगळी प्रवेशद्वारं बघण्यासारखी असतात. ती प्रवेशद्वारं बघण्यामध्ये आपल्याला खूप रस असला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा बघायला मिळतात की ज्या बघून आपण आश्चर्याने थक्क होऊन जातो. आता आपण नेहमीप्रमाणे प्रवेशद्वारची पहिली डावी बाजू बघूयात. इथे बाहेर एक मोठ्या आकाराचं शिल्प आहे ज्याचा वरचा भाग तुटलेला आहे. एक पाय त्या मधल्या शिल्पानी एक पाय उचललेला आहे, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता एक पाय वरती घेतलेला आहे आणि गळ्यामध्ये मिठी मारलेली, पुरुषाला स्त्रीनी मिठी मारली आहे आणि तिने पाय वरती घेतलेले आहेत. असं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. वरचे मुखवटे तुटलेले आहेत त्यामुळे नेमकं कळत नाही, पण पाय वर घेतलेली स्त्री ह्या बाजूला आपल्याला व्यवस्थितपणे ओळखू येते. त्याच्या शेजारी जर आपण बघितलं तर अनेक द्वारपाल आपल्याला दिसतात. अनेक म्हणजे 1, 2, 3, 4, 5 द्वारपाल ह्या ठिकाणी आहेत. त्या द्वारपालांवरती सुद्धा अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. छोट्या आकाराचं नक्षीकाम इथे केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता तुम्ही बघू शकता त्यांच्या गळ्यामधले अलंकार सुद्धा किती सुंदर पद्धतीने कोरलेले आहेत. आता हे जीर्ण व्हायला लागलंय, अजून काही वर्षानंतर आपल्याला हे वैभव भारताचं बघायला मिळणार नाही. अशी विष्णूची सुंदर मूर्ती ज्याच्यावरती अनेक अलंकार कोरलेले आहेत, छोट्या आकाराचे अलंकार ज्याला घातलेले आहेत, अशा मूर्ती आपल्याला काही वर्षानंतर बघायला मिळणार नाहीत. हे डाव्या बाजूचे द्वारपाल आपण बघितले, त्याच्या वरच्या भागामध्ये काय आहे ते आपण बघूयात.
डाव्या बाजूच्या द्वारपालांच्या वरती असलेलं नक्षीकाम आता आपण बघत आहोत. इथे एक नृत्य करतानाची स्त्री दाखवलेली आहे, जीर्ण झाल्यामुळे समजत नाहीये. इथे बघा पलंगावरती एक पहुडलेली महिला आहे. इथे तिचे केस इथं आंबाडा तिचा दिसतोय, त्यामुळे ही पण महिला आहे आणि दुसरी महिला तिचे पाय चेपते आहे. इतकं सुंदर चित्र. म्हणजे मी कधी कधी तुम्हाला म्हणतो ना की आपली मंदिरं जर आपण प्राचीन मंदिरं बघितली तर त्या प्राचीन मंदिरांकडे बघून आपलं त्यावेळचं समाज जीवन सुद्धा आपल्या लक्षात येतं. तर एका स्त्रीची सेवा करताना दुसरी स्त्री या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, पाय दाबताना आपल्याला इथे शिल्प बघायला मिळतं. असं शिल्प मी आत्तापर्यंत बघितलेल्या मंदिरात पहिल्यांदाच बघितलं. त्याच्यावरती नृत्य करणारी आणि मृदंग वाजवणारी स्त्री आपल्याला बघायला मिळते. त्याच्यावरती कोनाकृती सुंदर नक्षीकाम आणि सगळ्यात वरती असलेली यक्षिणी आपल्याला बघायला मिळते. आता आपण दुसऱ्या द्वारशाखा बघूयात. जशा आपण पलीकडच्या प्रवेशद्वारावरती बघितलेल्या होत्या तशाच्या तशा सेम द्वारशाखा या ठिकाणी आहेत. सगळ्यात बाहेरच्या द्वारशाखेवरती सगळे व्याल कोरलेले आहेत. आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत हे सगळे व्याल आहेत आणि जरा जीर्ण झालेले आहेत, पण सुंदर व्याल आणि काही स्त्री पुरुषांची सुद्धा शिल्प इथे आहेत. पुरुष आणि म्हणजे मानव आणि व्याल यांचं एकत्रीकरण ह्या द्वारशाखेवरती आपल्याला केलेलं दिसतं. मधली जी मुख्य विष्णूच्या वरती असलेली द्वारशाखा आहे त्याच्यावरती अतिशय सुंदर बारीक आकारामध्ये नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. इथे तुम्ही बघू शकता अत्यंत सुंदर नक्षीकाम. हे नक्षीकाम बघा, अतिशय बारीक आकाराचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे आणि 3D शिल्पांकन किंवा 3D टाईपची शिल्प बनवणं जे म्हणतात ना ते इथे बघा. हे आरपार माझं बोट आरपार जाते, पलीकडनं तुम्हाला दिसू शकेल. इथे आरपार बोट जाऊ शकेल. समोरचा दगडाचा भाग तसाच्या तसा ठेवलेला आहे आणि आतलं सगळं कोरून काढलेलं आहे. आता तुम्ही इथं माझ्या बोटाच्या इथे बघू शकता, आतली बाजू कोरून काढलेली आहे. कुठली आधुनिक शस्त्रास्त्र नसताना सुद्धा हे सुद्धा वरच्या बाजूचं काम तुम्ही बघू शकता. सुंदर पद्धतीचं नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतं. जशा डाव्या बाजूच्या द्वारशाखा आहेत तशाच उजव्या बाजूचे द्वारपाल आणि उजव्या बाजूच्या द्वारशाखा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इथे जरा अजून एक नवीन काहीतरी बघायला मिळालं. इथे बघा, इथं आतून कोरून काढलेलं आहे. ही आतली बारीक धार बघा तुम्ही, किती बारीक धार या ठिकाणी आतमध्ये केलेली आपल्याला दिसते. सभामंडपाचा प्रवेशद्वाराचा वरचा भाग अगदी समोरच्या सारखाच आहे, मगाशी आपण जसा बघितला तसा. इथे ललाटबिंबामध्ये गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि वरचं नक्षीकाम जसं आपण तिकडं बघितलं होतं तसंच या ठिकाणी सुद्धा केलेलं आहे. आता आपण या आतमधल्या सभामंडपामध्ये प्रवेश करू आणि सभामंडपामध्ये असलेले स्तंभ बघूयात. सभामंडपामध्ये प्रवेश करण्यापूर्वी सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या खाली असलेली दोन कीर्तिमुख आणि मध्यभागी असलेलं सुंदर नक्षीकाम आपण बघू शकतो. आता आपण सभामंडपामध्ये प्रवेश केलेला आहे. हा सभामंडप मी आधी तुम्हाला सगळ्या बाजूनी कसा दिसतो ते दाखवून घेतो. हा सभामंडपाला आतमधल्या बाजूनी काही स्तंभ केलेले आपल्याला दिसतात आणि सुंदर नक्षीकाम आपल्याला सभामंडपातील स्तंभांवरील सुद्धा केलेलं बघायला मिळतं.
आतमध्ये जाण्यापूर्वी इथे सुद्धा रंगशिळा आपल्याला बघायला मिळते. ही रंगशिळा समोरची, हा जो उंचवटा तुम्हाला इथे दिसतो आहे, हा उंचवटा आणि वरती मध्यभागी असलेला हा जो चौकोन आहे, या चौकोनी भागाला रंगशिळा असं म्हटलं जातं. परमेश्वराला जी गायन सेवा, वादन सेवा, नृत्य सेवा, या सेवा, या प्रकारच्या सेवा ज्या परमेश्वराला अर्पण करायच्या असतात त्या ह्या ठिकाणी बसून करायच्या असतात, म्हणून याला रंगशिळा असं म्हटलं जातं. बऱ्याच महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या रंगशिळा बघायला मिळतात. काही मंदिरांमध्ये त्या चौकोनी असतात, काही मंदिरांमध्ये गोल आकाराच्या रंगशिळा आपल्याला बघायला मिळतात. आता आपण इथे मध्यभागी जे चार स्तंभ आहेत ते पहिल्यांदा बघूयात. इथे मध्यभागी 1, 2, 3 आणि 4 असे चार स्तंभ आहेत, ते पहिल्यांदा बघूया आणि मग बाकीचं नक्षीकाम बघूयात. स्तंभ बघायला सुरुवात करण्याआधी आपण हा मंदिर प्रवेश मंडपात, सभा मंडपात प्रवेश केल्या केल्या वरच्या बाजूला छतावरती जे नक्षीकाम दिसतं ते बघूयात. सगळ्यात वरती जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात वरती आपल्याला एक शिल्प दिसतं, तिथे चार मानव दाखवलेले आहेत, माणसं दाखवलेली आहेत. खाली नंदी महाराज आहेत आणि त्याच्यावरती शिवलिंग दाखवलेलं आहे. त्याच्या खालचं जर आपण शिल्प बघितलं तर त्या शिल्पामध्ये युद्ध प्रसंग दाखवलेला आहे. डाव्या हाताला ढाल तलवार घेऊन युद्ध चाललेलं आहे आणि उजव्या बाजूला धनुष्यबाण घेतलेले लढाई चाललेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याच्या खाली जर बघितलं, सगळ्यात खालचं जर शिल्प, सगळ्यात खाली एक मोठा राक्षस झोपलेला आहे आणि त्याच्यावरती काही मानव, चार मानव आपल्याला दाखवलेले दिसतात किंवा हे कदाचित देव असावेत आणि खालचा मोठ्या आकाराचा राक्षस असावा. आता आपण उजवी बाजू बघूयात. आता मी तुम्हाला छताची उजवी बाजू दाखवतो आहे. सगळ्यात वरती जसं डावीकडे बघितलं तसं शिल्प आहे, महादेव, नंदी महाराज आणि चार माणसं. मध्यभागी युद्ध प्रसंग दाखवलेला आहे. थोडासा फरक आहे पण हा पण युद्ध प्रसंगच आहे. त्याच्या खालचं जर शिल्प बघितलं तर खाली दोन माणसं पडलेली दिसत आहेत, पडलेली दिसत आहेत आणि त्यांच्यावरती दोन माणसं आपल्याला दिसत आहेत. असं चार माणसांचं एक वेगळं शिल्प आपल्याला छतावरती बघायला मिळतं. अशा प्रकारचं नक्षीकाम मंदिरात गेल्यानंतर छतावरती सुद्धा असतं. आपल्या जनरली 90% लोकांचं छताकडे कधी लक्ष जात नाही, पण आपण जर मंदिरात कुतूहलाने या गोष्टी बघितल्या तर अशा सुंदर सुंदर गोष्टी आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये बघायला मिळतात. आता सभा मंडपातील समोरच्या बाजूची या डाव्या बाजूला मी आलेलो आहे. जसं आपण मध्यभागी आता जे शिल्प मी तुम्हाला विशद केलं ते तसंच शिल्प इथे सुद्धा डाव्या बाजूला वरती छतावरती केलेलं दिसतं. हे थोडंसं जीर्ण झालेलं आहे पण जवळपास तसंच शिल्प या डाव्या बाजूला पण आपल्याला बघायला मिळतं. आता उजव्या बाजूला आणि पुढे काय आहे ते आपण आधी सगळी छत बघून घेऊ आणि मग स्तंभ बघूयात. आता आम्ही सभा मंडपातल्या समोरच्या बाजूचं उजव्या बाजूचं छत तुम्हाला दाखवतो आहोत. इथे सुद्धा काही शिल्प केलेली आपल्याला दिसतात. डाव्या बाजूची ही जर रांग तुम्ही बघितली तर धनुष्यबाण हातामध्ये घेऊन युद्ध चाललेलं आपल्याला मधल्या आणि खालच्या प्रसंगामध्ये बघायला मिळतं. सगळ्यात वरचा प्रसंग अगदी समान आहे, शिवलिंग आणि नंदी महाराज आणि त्याची पूजा.
उजव्या बाजूचं जर शिल्प बघितलं ते पण वरती नंदी महाराज आणि त्याच्यावरती असलेलं शिवलिंग आणि त्याची पूजा, खाली धनुष्यबाण, मध्यभागी धनुष्यबाण घेऊन त्याचं लढाई चाललेली आहे, त्याचा प्रसंग आहे. आणि खाली काहीतरी एक वेगळा पालखी घेऊन चालल्याचा प्रसंग आपल्याला खालती बघायला मिळतो. म्हणजे पालखीचा हा फरक आपल्याला तिकडे बघायला मिळाला नव्हता, हा फरक इथे बघायला मिळतो. मधल्या भागातलं जे शिल्प आहे ना ते उलटं लावलंय. आता हे जाणून बुजून उलटं लावलंय का चुकून उलटं लागलंय माहित नाही, बहुतेक जाणून बुजून लावलं असेल, आपल्याला त्याचा अर्थ समजत नाहीये. आता मी तुम्हाला उलटं करून ते शिल्प दाखवतो, म्हणजे तुमच्या ते शिल्प लक्षात येईल. आता मी उलटा होतोय. आता फक्त मधलं शिल्प बघा, दोन्ही बाजूची शिल्प बघू नका, फक्त मधलं शिल्प बघा. सगळ्यात वरती नंदी महाराज, त्याच्यावरती असलेलं शिवलिंग, मध्ये धनुष्यबाण आणि लढाई चाललेली आहे. खाली घोडा दाखवलेला आहे, घोड्यावरती एक कुत्रे नाही, घोडे नाहीये, दोन कुत्रे दाखवलेले आहेत, शिकारी कुत्रे कदाचित हे असावेत. दोन श्वान दिसत आहेत, त्याच्यावरती एक तिसरा श्वान पण आहे. तीन श्वान या शिल्पामध्ये आपल्याला दिसतात. आणि खालच्या शिल्पामध्ये जर बघितलं तर पालखी घेऊन चाललेले लोक आपल्याला दिसतात. अशी विविधता आपल्याला मंदिरांमध्ये बघायला मिळतात. आता इथे आलोच आहोत तर इथलं कीर्तिमुख, कीर्तिमुखाचा पट्टा बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी अशा ठिकाणी कीर्तिमुख केलेली आहेत. इथे यक्षिणी बघून घ्या, अजून एक यक्षिणी आपण बऱ्याच बघितल्या, त्यामुळे आता ही जास्त दाखवत नाही तुम्हाला. आता आपण सभामंडपातले स्तंभ बघत आहोत. पहिला स्तंभ मी तुम्हाला दाखवतोय. खाली गणपतीचं शिल्प केलेलं आहे, त्याच्यावरती हा बहुतेक विष्णू असावा, पण भंजन झालेलं आहे. कदाचित मुघल इथेही आले असतील भंजन करण्यासाठी. मधल्या भागामध्ये एक सुंदर शिल्प आहे, शंकराचं शिल्प असावं हे कदाचित, जीर्ण झाल्यामुळे समजू येत नाहीये. इथे मध्ये मृदंग वाजवणारी कलाकार आहे आणि त्याच्यावरती हा पण शंकराचं शिल्प दिसतंय. त्याच्यावरती एक नृत्य करणारी नर्तिका आपल्याला दिसते आणि वरती कोनाकृती सुंदर नक्षीकाम आणि सगळ्यात वरती असलेली यक्षिणी. हा एक स्तंभ आपण एका स्तंभाची एक बाजू आता आपण बघत आहोत. अशीच दुसरी, तिसरी, चौथी बाजू पण आपण पटपट एका स्तंभाची बघून घेऊ. समोरच्या बाजूला या स्तंभावरती काही नक्षीकाम नाहीये, कदाचित इथे शिलालेख कोरलेला असावा जो आता दिसत नाहीये. इथे मध्यभागी एक शिल्प आहे, त्याच्यावरती शंकराचं शिल्प आहे, त्याच्यावरती पण एक देवीचं शिल्प आहे, मध्ये देवी आहे आणि दोन बाजूला दोन तिच्या सेविका दाखवलेल्या आहेत. त्याच्यावरती नमस्कार केलेली सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळते आणि वरती कोन आणि वरती सगळ्यात असलेली यक्षिका. आता तिसरी बाजू आपण त्याच स्तंभाची बघूयात. आतमध्ये थोडासा अंधार आहे, सगळ्यात वरनं आपण पहिल्यांदा बघूयात. वरती आहे यक्षिका, त्याच्यामध्ये कोनाकृती खाली केलेलं काम, नक्षीकाम, त्याच्या खाली असलेली मृदंग वाजवणारी सुरसुंदरी, त्याच्या खाली असणारं शंकराचं शिल्प, महादेवाचं शिल्प, त्रिशूळ हातामध्ये घेतलेला आपल्याला स्पष्ट दिसतो आहे आणि दोन बाजूला दोन सेवक आहेत त्याचे, एका बाजूच्या डाव्या बाजूच्या सेवकांनी हात जोडलेले आपल्याला स्पष्ट दिसतात.
त्याच्या खाली असलेलं देवीचं शिल्प आहे, सुंदर देवीचं शिल्प, त्याच्या खाली असलेलं आणखी एक शिल्प. आता ही तिसरी बाजू आपण बघितली, आता आपण चौथी बाजू बघूयात ह्या स्तंभाची. ह्या स्तंभाची खालची बाजू म्हणजे तीन बाजू रिकाम्या आहेत आणि मधल्या बाजूला फक्त शिल्प केलेलं आहे खालच्या भागामध्ये. सगळ्यात खाली जर बघितलं तर एक हात जोडलेलं शिल्प खालच्या भागामध्ये आहे. मधला भाग कोरा आहे म्हणजे प्लेन आहे. त्याच्यावरती त्रिशूल हातात घेतलेलं आहे असं एक शिल्प आहे. मधल्या भागामध्ये धनुष्यबाण हातामध्ये घेतलेलं एक सुंदर शिल्प. त्याच्या गळ्यातले छोट्या आकाराचे हार बघा तुम्ही, हे किती बारीक आकाराचं नक्षीकाम केलं. इतक्या साधारण 4-5 इंचाची ही मूर्ती आहे आणि तिचे सुद्धा डोळे, नाक, त्याचा मुकुट, गळ्यामधले हार, कंबरपट्टा हे सुंदर दागिने ह्या मूर्तीला आपल्याला बघायला मिळतात आणि असे बऱ्याच मूर्तींना बघायला मिळतात. मध्ये हे 3 जणांचं एक शिल्प आहे आणि त्याच्यावरती नर्तिकेचं सुंदर सुरसुंदरीचं नर्तिका असलेलं शिल्प आणि वरती असलेलं कोनाकृती काम आणि सगळ्यात वरती ह्या यक्षिणी तर सगळीकडेच आहेत, म्हणजे प्रत्येक स्तंभावर प्रत्येक ठिकाणी वरती या यक्षिणी आणि कीर्तिमुख आपल्याला खूप ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण पुढचा स्तंभ पटापट बघून घेऊया. व्हिडिओची लांबी वाढते आहे त्यामुळे आपण पटापट बघूया. मी तुम्हाला वर्णन करून सांगत नाही, फक्त मी स्क्रीनवर दाखवेन. काही विशेष मला जर दिसलं तर मी तुम्हाला विशद करून सांगेन. इथे जरा वेगळं शिल्प दिसतंय, गणपती आहे आणि त्याच्या बाजूला दोन रिद्धी सिद्धी किंवा सेवा करणारे लोक किंवा महिला दाखवलेले आहेत. मधल्या भागामध्ये एक शिल्प आहे, त्याच्या खाली एक नमस्कार नाही, त्याच्या खाली एक शिल्प आहे, नमस्कार नाही करते, नृत्य करतानाची मुद्रा आहे. आणि सगळ्यात खाली असलेलं एक मोठ्या आकाराचं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सगळ्यात त्याच्याही खाली बघितलं तर हात जोडून नमस्कार करतानाचं एक शिल्प. आता आपण सभामंडपामध्ये आलेला आल्या आल्या उजव्या हाताचा जो स्तंभ आहे तो बघत आहोत. पुन्हा एकदा आपल्या पूर्वजांचं कौशल्य तुम्हाला इथे पुन्हा एकदा बघायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आरपार बोट जाऊ शकतंय. मी पलीकडनं बोट घालून तुम्हाला दाखवतो. हा समोरचा दगड जो आहे हा जसाच्या तसा आहे, मागचा भाग आतमधनं कोरून काढलेला आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर माझं बोट मागच्या बाजूनी पुढे आलेलं आपल्याला दिसतं. पूर्वीच्या कालावधीमध्ये ड्रिल मशीन नसताना, ग्राइंडिंग मशीन नसताना, मिलर मशीन नसताना, कुठलीही आधुनिक शस्त्रास्त्र नसताना आपल्या पूर्वजांनी केवळ छिन्नी आणि हातोडे वापरून हे सुंदर नक्षीकाम आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. पण हे जे बारकावे असतात मंदिरांचे, हे जर आपण कुतूहलाने मंदिर बघितलं तरच आपल्याला बघायला मिळतात, नाहीतर 90% लोक नुसतं मंदिरात दर्शन घेऊन परत निघून जातात. आता आपण त्या स्तंभाची दुसरी बाजू बघत आहोत. या ठिकाणी जर आपण वरती एक हात जोडलेलं शिल्प आहे, मध्ये एक शिल्प आहे, त्याच्या खालचं शिल्प, त्याच्या खाली वाद्य वाजवतानाचं एक शिल्प आहे. तिसरी बाजू आपण बघूयात. जरा या बाजूला अंधार आहे, खालपासून वरपर्यंत बघूयात. हे खालचं शिल्प, सगळ्यात खाली आधी एक शिल्प आहे, या बाजूला हे एक शिल्प आहे, त्याच्यानंतर मध्यभागचं 2 नंबर शिल्प, त्याच्यावरती असलेलं 3 नंबर, त्याच्यावरती असलेलं 4 नंबर महादेवाचं हे शिल्प आहे आणि वरती डोक्यावरती हात घेऊन नमस्कार करणारी सुरसुंदरी आपल्याला इथे बघायला मिळते आणि वरती असलेली यक्षिणी. चौथा स्तंभ बघूयात आपण. हा चौथा स्तंभ, चौथ्या स्तंभाची समोरची बाजू इथे आपल्याला दर्पण सुंदरी बघायला मिळते. तिच्या ह्या डाव्या हातामध्ये आरसा घेतलेला आहे आणि उजवा हात तिने केसामध्ये घातलेला आहे. या आरशामध्ये आपला मुखवटा बघणारी दर्पण सुंदरी या शिल्पाला म्हटलं जातं. ही दर्पण सुंदरी आपल्याला इथे बघायला मिळते. त्याच्या खाली गणपतीचं शिल्प आहे. त्याच्या खाली वाद्य वाजवताना म्हणजे बासरी वाजवताना एक सुरसुंदरी दाखवलेली आहे आणि त्याच्या खाली नृत्य करताना एक सुरसुंदरी दाखवलेली आहे. त्याची दुसरी बाजू बघूयात ह्या स्तंभाची. आतला आपण आता तिसरा स्तंभ बघतो आहोत. खाली एक मोठ्या आकाराचं शिल्प आहे, बहुतेक विष्णूचं हे शिल्प असावं. आता जीर्ण झालेलं आहे त्यामुळे ओळखू येत नाहीये. सगळ्यात खाली एक शिल्प आहे. मी तुम्हाला पटापट हायलाईट दाखवतोय. मी सगळी शिल्प जर तुम्हाला एक्सप्लेन करत राहिलो ना तर व्हिडिओ 4-5 तासाचा होईल. मी तुम्हाला फक्त झलक दाखवतोय आणि विशेष काही दिसलं तर मी तुम्हाला दाखवत जाईन. वेगवेगळ्या प्रकारची शिल्प इथे आपल्याला बघायला मिळतात. इथे मध्ये एक देवीचं शिल्प आहे आणि वरती त्याच्यावरती एक हात छातीवरती ठेवलेला आहे आणि एक हात वरती. कदाचित गाणं गाताना जसं गायक भीमसेन जोशी तुम्ही गाणं गाताना आठवले असतील तर कधी कधी छातीवर हात ठेवून एक हात वर करून गाणं गाताना आपल्याला लोक दिसतात, तसं काहीतरी मुद्रा या ठिकाणी आहे. आता चौथी अंधारी बाजू त्या शिल्पाची आपण बघूया, स्तंभाची बघूयात. वरचं काम मी आता तुम्हाला दाखवत नाही, ते आपण सगळीकडे सारखं आहे. इथे हात जोडलेलं सुरसुंदरीचं शिल्प आहे. त्याच्या खाली तिचे दागिने बघा, तिच्या गळ्यामध्ये असलेला हार म्हणजे गळ्यामध्ये घातलेला हार मागच्या बाजूने खाली आलेला आहे आणि तो पायापर्यंत आलेला आहे. सुंदर शिल्प सुरसुंदरीचं आपल्याला इथे बघायला मिळतं. मध्यभागी देवीचं एक शिल्प आहे, बाजूला 2 स्त्रिया आहेत, बाहेरच्या बाजूला पण 2 स्त्रिया आहेत. इथे एक नृत्य करणाऱ्या नर्तकीचं शिल्प आहे आणि सगळ्यात खाली एक शिल्प आहे. आता आपण तिसरा स्तंभ चारी बाजू बघितल्या. सगळ्यात खाली त्या तिसऱ्या स्तंभाच्या सगळ्यात खाली एक शिल्प आहे. डमरू एका हातामध्ये घेतलेला आहे. लक्षात येत नाहीये, जीर्ण झालंय थोडं, पण सुंदर शिल्प इथेही आहे. आता आपण चौथा स्तंभ पटापट बघून घेऊया. चौथ्या स्तंभाची आता मी बडबड न करता तुम्हाला सगळं दाखवतो, फक्त वरपासून खालपर्यंत तुम्ही बघत राहा. विशेष काही दिसलं तर मी तुम्हाला दाखवेन. या शिल्पामध्ये हातामध्ये तंबोरा किंवा वीणा घेऊन वादन चाललेलं दिसतंय आणि बाजूच्या दोघी जणी नृत्य करताना आपल्याला दिसतंय. इथे मध्ये पण नृत्य करतानाची मुद्रा आहे. इथे मृदंग वाजवतानाची मुद्रा आहे आणि खाली असलेलं मोठं शिल्प आणि सगळ्यात खाली नमस्कार केलेलं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्या स्तंभाची ही बाजू खालची प्लेन आहे, मधल्या भागामधली शिल्प आता तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर प्रत्येक स्तंभावरती चारी बाजूनी वेगवेगळ्या प्रकारची शिल्प केलेली आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये व्हरायटी आपल्याला बघायला मिळते, विविधता आपल्याला बघायला मिळते. हे सगळं बारकाईने आपण बघायला यायला पाहिजे.
आता आपण मुख्य अंतराळामध्ये जाऊयात. अंतराळात जाण्यापूर्वी आम्हाला एक सुंदर छतावरती कोरलेली मूर्ती दिसली. म्हणजे एक स्तंभ आहे, तो स्तंभ वरच्या बाजूने आडवा ठेवला आहे असं तुम्ही समजलात तरी चालेल. छताला आहे हा स्तंभ आणि आडवा ठेवलाय, त्यामुळे ते छताचं दिसतंय. मग खाली एक सुंदर देवीची मूर्ती आहे, त्याच्यावरती सुद्धा काही सुंदर शिल्पकाम, म्हणजे जसं आपण स्तंभावरती बघितलं तसंच शिल्पकाम आपल्याला छताच्या दिशेला बनवलेलं दिसतं. आता रंगशिळेच्या वरचं छत आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. इथे चार बाजूला चार यक्षिणी कोरलेल्या आहेत. चार ह्या 1 2 3 आणि मागच्या बाजूला 4 अशा चार यक्षिणी आहेत. आणि त्याच्या मध्यभागी ह्या कोपऱ्यामध्ये जर बघितलं तर चारही कोपऱ्यांमध्ये अशी कीर्तिमुख कोरलेली आहेत. आणि वरच्या बाजूला असलेलं छोटं छोटं होत जाणारं, म्हणजे ह्याच्यावरती शिखर आहे ना, म्हणून वरती छोटं छोटं होत जाणारं सुंदर नक्षीकाम आतल्या बाजूने आपल्याला सभामंडपाच्या छतावरती बघायला मिळतं. आता आपण हे अंतराळाचं प्रवेशद्वार बघणार आहोत. हे मधला भाग जो आहे जिथे पांढरी फरशी लावलेली आहे, हे अंतराळ आहे मंदिराचं. या अंतराळाच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा द्वारपाल बनवलेले आहेत. अंधार असल्यामुळे नीट दिसणार नाहीत आणि वेळ पण खूप जाईल म्हणून मी तुम्हाला फक्त लांबून दाखवतो. इथे सुद्धा सुंदर नक्षीकाम आहे. या स्तंभांवरती सुद्धा सुंदर शिल्प कोरलेली आहेत. उजव्या बाजूच्या सुद्धा आहेत आणि डाव्या बाजूच्या सुद्धा स्तंभावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. आता मी वेळ वाचवण्यासाठी तुम्हाला फक्त क्विकली दाखवतोय की हे कसं आहे. त्याच्यानंतर अंतराळामध्ये आपण आल्यानंतर डाव्या बाजूला एक देवकोष्टक आपल्याला दिसतं. त्या देवकोष्टकामध्ये आत्ता आतमध्ये कोणतीही मूर्ती नाहीये. तसंच देवकोष्टक उजव्या बाजूला आहे. उजव्या बाजूच्याही देवकोष्टकामध्ये कोणतीही मूर्ती नाहीये. आता इथलं छत आपण आधी बघून घेऊ. अंतराळाचं छत आता आपण बघत आहोत. वरती छोटे छोटे होत जाणारे गोल आणि सगळ्यात वरती असलेलं कवळ या छतावरती आपल्याला दिसतं. वरच्या भागामध्ये सेम जसं बाहेर आपण बघितलं होतं तशी कोपऱ्यामध्ये असलेली कीर्तिमुख आणि सुंदर नक्षीकाम आपल्याला वरच्या पट्ट्यामध्ये बघायला मिळतं. आता आपण मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार बघत आहोत. या प्रवेशद्वारावरती सुद्धा 1 2 3 4 5 5 6 द्वारशाखा इथे आहेत. द्वारपाल इथं किंवा आहेत, 6 द्वारपाल या ठिकाणी आहेत. 6 द्वारपाल आहेत म्हणजे 6 द्वारशाखा सुद्धा वरच्या बाजूला आहेत. सगळ्यात खालच्या बाजूला पण काही शिल्प केलेलं आपल्याला दिसतं. हे द्वारपालांचं वर्णन मी आता तुम्हाला सांगणार नाही कारण आपल्याला वेळ कमी आहे. वरच्या द्वारशाखा पण तुम्ही बघू शकता. मी अनेक ठिकाणच्या द्वारशाखा तुम्हाला विशद केलेल्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला फक्त आता दाखवतोय स्क्रीनवरती जे जे काय दिसतंय ते. या उजव्या बाजूच्या द्वारशाखा आता आपण बघतो आहोत आणि उजव्या बाजूच्या खालच्या बाजूचे असलेले द्वारपाल आणि सगळ्यात खाली असलेलं शिल्प, मध्यभागी असलेलं उंबरठा आणि उंबरठ्यावरती असलेली दोन कीर्तिमुख, दोन्ही बाजूला दोन कीर्तिमुख आहेत. आणि गर्भगृहाचं प्रवेशद्वार बंद केलेलं आहे. मध्यभागी असलेलं ललाटबिंब आणि प्रवेशद्वाराच्या छताच्या वरती जर बघितलं तर वरती 5 छोटी मंदिरं केलेली आपल्याला दिसतात आणि ह्या मंदिरांमध्ये सुद्धा काही देवतांची शिल्प आपल्याला केलेली दिसतात. आता मुख्य गर्भगृहामध्ये आपल्याला जाता येत नाही कारण आतमध्ये पाणी आहे, त्यामुळे दोन्ही बाजूनी गर्भगृह बंद करून ठेवले. मी तुम्हाला फटीतनं दाखवतो फक्त.
त्यापूर्वी इथे तुम्ही बघून घ्या, गर्भगृहाचं अर्ध द्वार बंद करण्यात आलेलं आहे. एक चौकोनी दगड या ठिकाणी लावलेला आहे, कारण वरचं बांधकाम ढासळू नये म्हणून आधार देण्यासाठी हा एक स्तंभ या ठिकाणी नंतर न लावण्यात आलेला असावा. आता मी तुम्हाला गर्भगृह आतमध्ये हात घालून दाखवतो. आतमध्ये पाणी साठलेलं आहे गर्भगृहामध्ये, ते आपण बघूयात. आता हे जे पाणी आपल्याला गर्भगृहामध्ये दिसतंय हे ह्या मंदिराच्या बाजूलाच प्रवरा नदी वाहते. या मंदिराला वेढा घालून ही प्रवरा नदी वाहते आणि हे प्रवरा नदीचं पाणी आतमध्ये आलेलं आहे. सध्या इथे पाणी असल्यामुळे कोणालाही गर्भगृहामध्ये जायला प्रवेश नाहीये. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. आता आपण मंदिराची मुख्य गर्भगृहाची उजवी बाजू बघत आहोत. मी वरपासनं तुम्हाला आधी एकदा दाखवतो. वरच्या बाजूचं उजव्या बाजूने दिसणारं सुंदर शिखर असं दिसतं. शिखरापासून आपण खाली बघत आलं तर एक हे भूमीच्या पद्धतीचं शिखर आहे. शिखरापासून खाली बघत आले तर सुंदर नक्षीकाम आपल्याला अनेक ठिकाणी केलेलं दिसतं. मध्यभागी असलेलं सुंदर नक्षीकाम आणि त्याच्या खाली असलेलं हे खालचा पट्टा, सगळ्यात खालचा असलेला पट्टा, ह्याही बाजूला काही शिल्प केलेली आहेत. आता हे गर्भगृह बाहेरची बाजू आपण बघतोय, त्यामुळे इथे गोमुख आपल्याला केलेलं दिसतं. आता हे गोमुख पाण्यामध्ये बुडलेलं आहे. आत्ताच आपण बघितलं की गर्भगृहामध्ये सुद्धा पाणी आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी गोमुख आहे त्या ठिकाणी सुद्धा पाणी आहे. या गोमुखापाशी जाण्यासाठी इथे पायऱ्या सुद्धा केलेल्या आहेत. आता आपण आपल्या या आजच्या चलचित्राची इतिश्री करणार आहोत. तत्पूर्वी शेवटचं हे देवकोष्टक आपण बघून घेऊ, जे गोमुखाच्या वरच्या बाजूला आहे. या देवकोष्टकामध्ये सध्या कुठलीही मूर्ती नाहीये, पण अतिशय सुंदर नक्षीकाम या देवकोष्टकावरती आणि त्याच्यावरती सुद्धा केलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर दर्शक हो, Bhandardara धरणाच्या अगदी कडेला असलेलं सुंदर असं अमृतेश्वराचं मंदिर आज आपण बघितलं. या गावामध्ये किंवा ह्या स्थानाला येण्याचा जो मार्ग आहे तो अतिशय दुर्गम मार्ग आहे, बिकट मार्ग आहे, अतिशय रस्ता खराब झालेला आहे आणि साधारण मुख्य हायवेपासून आपल्याला 15-20 किलोमीटर खराब रस्त्याने आतमध्ये यावं लागतं. संपूर्ण जंगलामधला रस्ता आहे, असा रस्ता आहे. मला नाही वाटत की तुम्ही या ठिकाणी येऊ शकाल. जर शक्य असेल तुम्ही Bhandardara भागामध्ये आलात तर ह्या मंदिरामध्ये दर्शनाला नक्की या, ही तुम्हाला विनंती आहे. आम्ही दाखवत असलेली प्राचीन मंदिरं जर आपल्याला आवडत असतील तर प्रत्येक व्हिडिओला कृपया लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट करत जा. त्या आपल्या कॉमेंटमुळे आणि लाईकमुळे ही प्राचीन मंदिरं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होते. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट नक्की करत जा. आमच्या वाहिनीला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिराच्या पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.